श्रीराम समर्थ. समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. मही निर्मिली देवतो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा, तया निर्गुणालागी गुणी पहावे, परी संग सोडूनी सुखे राहावे. प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. कोणासाठी लिहून ठेवलेला आहे? तर आपल्या या देहासाठीच दिलेला आहे. परंतु आपला जो मन आहे तो चंचल आहे, म्हणून समर्थांनी हे मना मही निर्मिली देव तो ओळखावा. कोणत्या देवाची ओळख आपल्याला या आयुष्यामध्ये असली पाहिजे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यानंतर जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे, प्रथम त्या देवाला नमस्कार करताच यायला हवा. जया पाहता मोक्ष तात्काळ जीवा. मोक्ष केव्हा आहे, प्राप्ती केव्हा आहे? ज्याने पृथ्वी निर्माण केलेली आहे त्या परमेश्वराचं ज्ञान प्राप्त करून घ्यायला हवं. आता पृथ्वी केव्हा निर्माण झाली, पृथ्वीचा शोध केव्हा सुरू झाला? समर्थ म्हणाले, कृते जनार्दनो त्रेताया रघुनंदन द्वापारे राम श्रीकृष्ण कलो श्रीपाद श्री वल्लभ. म्हणजे ज्याप्रमाणे पृथ्वी निर्माण झाली, पृथ्वी अगोदर निर्माण झाली आणि नंतर प्रत्यक्षपणे या पृथ्वी तलावर आपण राहायला सर्व आपली सोयी सुविधा करून ज्यावेळी प्रत्यक्षपणे जीवसृष्टी निर्माण झाली त्याचा तोची जाणे. ज्याप्रमाणे चोच दिलेली आहे त्याप्रमाणे दाण्याची सोयीसुद्धा त्यानेच करून दिलेली आहे. म्हणून चिंता वाहतो विश्वाची. ज्या पाहता मोक्ष तात्काळ जीवा. मोक्ष प्राप्ती केव्हा आहे? मोक्ष म्हणजे मोकळा केला. कशापासून मोकळा केलेला आहे हे समजणं बघा प्रत्यक्षपणे साहजिकच आहे. आपण अजून अडकलेलो आहोत. कशामध्ये अडकलेलो आहोत? लोक मला काहीतरी बोललेत त्या विषयांमध्ये अजून आपण अडकलेलो आहोत. एखादं आपलं काम कुठेतरी अड अडकलंय त्या कामामध्ये आपला देह अडकलेला आहे. परंतु मोक्ष केव्हा आहे, मोकळीक केव्हा आहे हे कळलं पाहिजे. जया पाहता मोक्ष तात्काळ जीवा. समर्थांनी उत्तमाचा श्लोक सुद्धा दिलेला आहे आणि समासामध्ये जी ओवी लिहून ठेवलेली आहे, मोक्ष प्राप्तीचा निश्चय बोललेला असे. आता मोक्ष प्राप्ती केव्हा आहे?
आपल्याला यातून सुटायचं. आपला जो नरदेह आहे तो संपूर्णपणे अडकलेला आहे. या अडकलेल्या देहाला संपूर्णपणे सुटायचं आहे. जर सुटायचं असेल तर जा सद्गुरूशी स्मरण, बरोबर ना. तया निर्गुणालागी गुणी पहावे. कोणते गुण आहेत, कोणते निर्गुण आहेत. निर्गुण परमेश्वर सगुण रूपात भरलेला आहे. सगुण काय, दुर्गुण काय, बघा चांगले गुण काय, वाईट गुण काय, आपल्याला माहितीच असतं ना, बरोबर की नाही. चांगले गुण कोणते, वाईट गुण कोणते हे आपल्याला आता सांगायची गरज नाही आहे. आपण ज्यावेळी लहान होतो त्यावेळी आपण आपल्याला आई वडिलांनी उत्तमाचे संस्कार प्राप्त करून दिलेले आहेत, आपल्याला उत्तमाची शिकवण प्राप्त करून दिलेली आहेत. ज्याप्रमाणे आई वडिलांनी संस्कार दिलेले आहेत त्याचप्रमाणे आपण वागत गेलेलो आहोत. तेच संस्कार, तेच शिकवण, कोणती चांगली वस्तू आहे, कोणते वाईट गुण आहेत, कोणते चांगले अवगुण आहेत बघा, तर त्यामध्ये आपल्याला सर्व काही कळलेलं आहे. परंतु ज्यावेळी आपण मित्रांच्या संगतीमध्ये गेलो त्यावेळी गुण आणि अवगुण बघा प्रत्यक्षपणे जे वाईट आहे त्या वाईटमध्ये सुद्धा आपण गेलेलो आहोत. मग आपल्यामुळे आपल्या घरच्यांचं नाव खराब झालं, बरोबर की नाही. म्हणून भाग दिलेला आहे. आपल्याला चांगली संगत प्राप्त होत असताना आपण वाईट विषयांकडे का गेलो? पाहावे आपणासी आपण, आपल्याला कोणत्या संगत प्राप्त झालेली आहे, कोणत्या संगतीमध्ये आपला देह अडकलेला आहे, त्यातून बाहेर पडायचं आहे, त्यातून मोकळीक हवी. मग जीवाला तात्काळ मोक्ष केव्हा प्राप्त होईल? निर्गुण परमेश्वर सगुण रूपात भरलेला आहे हे सुद्धा असून जरी आपल्याला देवाची ओळख नसेल, देवाची जाणीव नसेल, मग याचा अनुभव आपल्याला घेता यायला हवा. मग तो कसा घेता येईल अनुभव? अनुभवासी ये प्रत्यक्षता. म्हणून समर्थ म्हणाले, पुन्हा एकदा समर्थ म्हणाले, परी संग सोडून सुखे राहावे. मग आता कोणती संगत, कोणता विषय संग? ज्याप्रमाणे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या आठ विषय विकारांमध्ये संपूर्णपणे देह अडकलेला आहे. मग सुखानं आता राहायचं आहे आपल्याला या संसारामध्ये, आयुष्यामध्ये. आपल्याला जोपर्यंत आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये आपल्याला बघा प्रत्यक्षपणे दिवस उत्तमाचे कसे जातील याचा विचार आपल्याला करता यायला हवा. चांगले गुण काय, वाईट गुण काय आहेत बघा, वाईट अवगुण ते कळलं पाहिजे ना. जर याची ओळखच नसेल, आपण रस्त्यातून जाताना चांगला वाससुद्धा येतं, कोणी अगरबत्ती उदबत्ती लावली तरी उत्तमाचा वास येतो आणि कचरापेटी कुठे दिसली तरी वाईट दुर्गंध येत असतो. पण आपल्याला चांगला वास कसा घ्यायचा आहे? रस्त्याने चालत असताना वाईटसुद्धा दिसतं आणि चांगलंसुद्धा दिसत असतं. मग डोळ्यांनी काय पाहावं? जे डोळ्यांनी उत्तमाचं आहे ते नक्कीच पाहता आलं पाहिजे, जे वाईट आहे ते सोडून द्यायला पाहिजे. परंतु आपण काय करत असतो, चांगलं काय वाईट काय आपण याचा विचारसुद्धा करत नाही. मग त्याचप्रमाणे आपला देह त्यामध्ये अडकतो आणि शेवटी ऐकल्या विन कळले, शिकल्या विन शहाणपण आले, ऐसे देखील न ऐकले भूमंडळी. म्हणून समर्थ म्हणाले या भूमंडळामध्ये आपल्याला उत्तमाचं टिकायचं. या पृथ्वी तलावर आपण जन्म घेऊन या पृथ्वी तलावर आलेलो आहोत. या आयुष्याचं सोनं करायचं आहे. सोन्यासारखा जरी देह असला तरी समर्थाने उत्तमाचा भाग दाखवलेला आहे. मही निर्मिली देव तो ओळखावा. ज्याप्रमाणे देवाची ओळख, देवाची जाणीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला बघा प्रत्यक्षपणे त्या देवाची ओळख आपल्याला कळणार नाही. मग देवाची ओळख केव्हा होईल? जेव्हा आपल्या वाटेला दुःख येतील, जेव्हा आपल्या वाटेला बघा अडचणी येतील ना, त्यावेळी देवाची आठवण नक्कीच होईल. ज्यावेळी सुख असतं, ज्यावेळी पैसा असतं, त्यावेळी देव कधीच आठवत नाही. ज्यावेळी ठेच लागते ना, लहानशी ठेच लागली की आईची आठवण होते, पण भला मोठा प्रसंग आला की बाप आठवतो की ना. बघा वडिलांची आठवण का होत असते? प्रसंगा वधान सावधान का सांगितलंय, बरोबर की नाही? म्हणून ज्याप्रमाणे समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त का करून दिलेला आपल्याला, आपली या देहाची निर्मिती झालेली आहे, या देहाला उत्तमाचे संस्कार सुद्धा प्राप्त झाले असताना सुद्धा आपल्याला प्रत्यक्षपणे मोक्षप्राप्ती म्हणजे काय, सायुज्य मुक्ती म्हणजे काय, अलिप्तपणा म्हणजे काय याची जाणीव नाहीये. तरी सुद्धा समर्थ म्हणतात मोक्ष म्हणजे मोकळा केला, सायुज्य मुक्ती आणि अलिप्तपण, एकटेपणामध्ये आपल्याला ती सायुज्य मुक्ती प्राप्त करून घ्यायची. आता एकटेपणामध्ये संपूर्ण आयुष्य कसं आपल्याला घालवायचं आहे? समर्थांनी एकटेपणा म्हणजे काय, तर जीवनामध्ये एकटेपणा केव्हा येईल? ज्यावेळी आपला देह त्याच्या चरणाशी असेल त्यावेळी आपल्याला एकटेपणा, आणि मित्रांच्या संगतीमध्ये जर असेल, जर आपला मन जर चंचल असेल तर आपला कधीही एकटा नसतो. जरी घरामध्ये एकटे असू तरी आपलं मन संपूर्णपणे भरकटलेलं आहे. म्हणून एकटेपणा केव्हा येईल? त्याच्या चरणाशी आपला देह स्मरण करत असेल तरच. मी देवाचा आणि देव माझा. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक आपल्यासाठीच दिलेला, आपल्या या देहासाठी दिलेला आहे, आपल्या या मनासाठी दिलेला आहे.
जर विषय संग सोडून जर उत्तमाचा राहायचा असेल, सुखाने राहायचं असेल तर हा एकच मार्ग आहे, तो म्हणजे मनाचे श्लोक. का दिलेले आहेत, कोणासाठी लिहून ठेवलेले आहेत? या श्लोकातून संपूर्णपणे बघा मन ताजेतवाने राहत असतं, म्हणून श्लोक दिलेला आहे. मही निर्मिली देवतो ओळखावा, जया पाहता मोक्ष तात्काळ जीवा. देवाला ओळखता यायला पाहिजे. जर देवाला ओळखलं तर तात्काळ मोक्ष आहे. आता श्रवण केल्याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. तया निर्गुणाला गुणी पाहावे, परिसंग सोडूनी सुखे राहावे. जय जय रघुवीर.